शेतकरी मित्रांनो नमस्कार. माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे राजमे हे विक्रीसाठी आलेले आहेत, परंतु त्यांना योग्य बाजारभाव माहिती नाही. तर आज या आपण व्हिडिओमध्ये वरुण आणि ब्राझील वाघ्या या दोन व्हरायटीचे बाजारभाव हे कशा पद्धतीने आहेत आणि आपण याची कधी विक्री ही केली पाहिजे याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, राजमा पिकाचे बाजारभाव हे मागील आठ दिवसामध्ये आपल्याला घसरलेले पाहायला मिळाले होते, परंतु आत्ता जर विचार केला आपण ह्या दोन ते तीन दिवसामध्ये बाजारभाव हे चांगल्या पद्धतीने वाढलेले आहेत. ब्राझील वाघ्याचा जर विचार केला आपण तर थोडं कमी प्रमाणे आणखी बाजारभावाचं, परंतु वाढण्याची शक्यता ते देखील आपल्याला आहे. तर मग आता चालू बाजारभाव कसे आहेत आणि मागील बाजारभाव कसे होते हे देखील आपण बघू. तर आता वरूनचे जर बाजारभावाचा आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आत्ता बाजारभाव हा वरून या व्हरायटीला आहे. मागील आठ दिवसामध्ये साडेपाच हजारवरती असा बाजारभाव हा गेलेला होता, परंतु आत्ता सहा हजार सहाशे रुपये म्हटलं तर खूप चांगला बाजारभाव आपल्याला आत्ता पाहायला मिळतो आहे. त्यानंतर ब्राझील वाघ्याचा जर आपण विचार केला तर ब्राझील वाघ्याला आत्ता आठ हजार दोनशे रुपये बाजारभाव हा आपल्याला पाहायला मिळतो आहे. मागील आठ दिवसामध्ये साडेसात हजारापर्यंत भाव हा घसरलेला होता, परंतु आठ हजार दोनशे बाजारभाव असूनसुद्धा आणखी सहाशे रुपयांनी बाजारभाव वाढायला पाहिजे होता, कारण की सुरुवातीला आठ हजार आठशे रुपये बाजारभाव हा आपल्याला मिळत होता. तर आणखी सव्वीस जानेवारीच्या आसपास बाजारभाव वाढण्याची शक्यता आणखी आहे. तर आपला देखील राजमा विक्रीसाठी आलेला असेल तर आपण ते विक्री ही केली पाहिजे, कारण की बाजारभाव कधी घसरतील हे सांगता येत नाही. राजमा पिकाचे बाजारभाव खालीवरी होत असतात, आवक कमी जास्त झाली तर. तर आपण कोणत्या व्हरायटीचा राजमा पेरलेला आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला देखील आपल्याला लाईक करा आणि फेसबुकवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. नंतर भेटू अशाच माहितीपूर्ण आणि बाजार भावाविषयी व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी धन्यवाद.